हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येत आहे आणि शॉर्टसुद्धा आलेले नाही आहेत आणि जराशी का घरातली कामं वगैरे होती, त्याच्यामुळं मी व्हिडिओ मला शूट करणं झालं नाही. जे की मी उलन मॅटचे व्हिडिओ जे शूट केले होते त्याच्यानंतर काही व्हिडिओ शूटच केलेले नव्हते. ते सुद्धा मटेरियल माझ्याकडे अजून पडलेलं आहे, त्यातसुद्धा मला नवीन नवीन डिझाईन बनवायचे आहेत, पण तो वेळ नव्हता म्हणून मी सध्या बनवलेला नाही आहे. पण लवकरच मी एक नवीन डिझाईनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलला लाईक आणि फॉलोसुद्धा करा, म्हणजे लाईक करत जावा, फॉलो म्हणजे सबस्क्राईब करत जावा. तर आज मी घरातील सगळे भांडे काढले होते घासायला, कारण किराणा भरून आणून ठेवला होता पण मी भांडे घासले नव्हते. सावीची तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळं सुद्धा व्हिडिओ येत नव्हते आणि युगचं ॲन्युअल फंक्शन होतं, स्पोर्ट डे होता आणि ट्रिप होती, इतर ॲक्टिव्हिटीजमुळं मला काही वेळच नाही भेटला त्याच्या शाळेमुळं. आणि सावीची तब्येत पण पंधरा वीस दिवस ब व्यवस्थित नव्हती, त्यामुळे सुद्धा मी घरातलं काही राडा काढला नाही आणि व्हिडिओ पण केले नाहीत. तर आज मी सगळी घरातली भांडे घासायला काढली होती आणि आजच ता सावीला तापसुद्धा आला होता परत एकदा. तर तिला मी आता झोपवलं आहे आणि म्हटलं करूया, तर तेवढ्यात मला तिचा आवाज आला की उठल्यालं, कारण दोनच डबे माझे घासून झाले होते. आणि घरात कसं सगळं स्वच्छ आणि क्लीन असलं ना एकदम छान आणि प्रसन्न वाटतं. एकदम सगळं काढणं होत नाही पॉसिबल, एवढं सगळं घर आवरायला होत नाही. मग एक एक रूम जर आवरून घेतली ना तर जास्त पसारा पण होत नाही आणि काम पण इझी पडतं, कारण एकदमच सगळं काढलं ना तर ते मग आपल्याला उरकतसुद्धा नाही. तर मग इथं मी सगळे भांडे वगैरे रॅक सगळे स्वच्छ पुसून घेतलेले आहेत, भांड्यामधील सगळं सामान काढलेलं आहे. आणि जसं की तुम्ही मागच्या माझ्या किचनच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी पेपर न टाकता जे की पुट्टे होते ना, जे आपले ए सीचे किंवा फ्रीजचे वगैरे जे असतात ना बॉक्सेस, त्याचे क कट केले होते घरीच कटरनी रॅकच्या मापाने, आणि त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केला होता तो टाकल्यानंतर. तर म्हणून मग मला जास्त काही वेळ गेला नाही, याच्यात पेपर वगैरे टाकायचं टेन्शन नव्हतं. जे कवर होते म्हणजे ते बॉक्सचे जे कवर होते त्याच्या मी पट्ट्या बनवल्या होत्या, त्या स्वच्छ पुसून घेतल्या होत्या ओल्या फडक्याने, त्यामुळे ते खूप छान दिसत होतं. आणि रॅकसुद्धा मी स्वच्छ पुसून घेतले होते, ते लावून मग सगळे भांडे मोकळे करून मग मी ते भांडे घासून घेत होते. आणि सावीची खाली रडारड चालूच होती, पण आता हा राडा काढला होता त्याच्यामुळं मला तो कंप्लीट केल्याशिवाय काही चेन पडणार नव्हती. मग मी म्हटलं चला तिला बघत बघतच आज कंप्लीट करूया, कारण आज कोणच नव्हतं तिला सांभाळायला. आणि आज मला अचानक कळलं की युगची आज फुटबॉलची मॅच होती. दोन तीन महिने झालं आम्ही त्याला फुटबॉलचा क्लास लावलेला आहे, कारण शाळेच्या व्यतिरिक्त इतर ॲक्टिव्हिटीसुद्धा पाहिजे. आता ज्या शाळेत तो आहे तिथं त्याला म्हणजे स्पोर्ट्सला जागा नाही आहे, त्यामुळं ते स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटी एवढ्या होत नाहीत त्याच्या. आणि मग आम्ही त्याला फुटबॉलची अकॅडमी लावली होती आणि बऱ्यापैकी खूप छान शिकला होता तो खेळायला. पण आज त्याची मॅच होती आणि माझा हा पसारा बघून मला टेन्शन आलं. अचानक हे आल्यानंतर बोलले आपल्याला मॅच बघायला जायचं आहे भेकराईनगरला, तिथं त्यांनी टर्फ होतं ते तिथलं घेतलं होतं आणि तिथं त्या मॅचेस होणार होत्या. तर म्हटलं पहिलीच त्याची पण मॅच आहे त्याच्या आयुष्यातली आणि आमच्या आयुष्यातलं पण पहिल्याच त्याचं काहीतरी स्पोर्टचे असं आहे. मग म्हटलं चला जाऊया, काम काय आपल्याला दिवसभर घरी कधी पण करता येईल, पण हा ही वेळ मिस नाही झाली पाहिजे. मग फटाफट सावीचं आवरलं, माझं आवरलं आणि साडेचार वाजता आम्ही निघालो भेकराईनगरला जायला. आणि त्याला आता आम्ही लवकरच त्याला ना फुटबॉलचे शूज आणि फुटबॉल घेणार आहोत, कारण सध्या जे रेग्युलर शूज आहेत तेच तो घालतोय. आणि कसं फुटबॉलचे शूज असले ना तर ते अजून खेळायला छान येतं असं म्हण त्यांच्या सरांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर ह्यांनी इथं टीम डिवाईड केल्या, मोठ्या मुलांचा वेगळा ग्रुप, छोट्यांचा म्हणजे सात वर्षाच्या आतले वेगळे, दहा वर्षाचे, पंधरा वर्षाचे, असे त्यांनी वेगळे वेगळे ग्रुप केले होते. आणि त्याला रोजच्या ज्या मैदानावर खेळायची सवय होती, ज्या ग्राउंडवर खेळायची सवय होती, तिथं तो एक नंबर खेळत होता. रोज त्याचे टीचर सांगायचे आम्हाला की युग खूप छान खेळतोय, युग खूप छान खेळतोय. आणि अचानक ग्राउंड चेंज झालं आणि इथल्या जे रेग्युलर आपण खेळत असतो ना तिथे सगळे मिळून एकत्र खेळत असतात आणि एकाने गोल करायचा असतो. आणि बाहेर गेल्यानंतर हे असे टीम करतात, ते दोन डिवायडेड करतात आणि ते त्याच्या डोक्याच्या बाहेर गेलं होतं सगळं, त्याला काही समजलंच नाही. त्याला समजतच नव्हतं की आम्ही सगळे एका ग्रुपमध्ये खेळून एक एक जण गोल करत होतो आणि इथं असं टीम डिवाईड केल्यामुळे त्याला काही समजलंच नाही कोणी अडवायचं आणि कोणी बॉल मारायचा. त्याच्यामुळं तो थोडा कन्फ्यूज झाला होता आणि त्याला ते समजतच नव्हतं. ऐन वेळेला त्याच्या ग्रुपमधल्या मुलांचे त्यांनी टी शर्ट चेंज करून दोन ग्रुप पाडले.
आणि त्याला गोल कुठं करायचं हे.
समजलं नाही, त्याला असं वाटायचं एक ग्रुप मिळूनच हा सगळं खेळतोय आणि मला एकट्यालाच बॉल मारायचा आहे किंवा मला एकट्यालाच सगळं करायचं आहे. त्याला ते थोडं कन्फ्यूज झालं आणि त्याला ते समजलंच नाही त्यांचा त्यांना गोल कुठं करायचं आहे आणि समोरच्या टीमला गोल कुठं करायचं आहे. त्यामुळे तो खूप कन्फ्यूज झाला आणि रडायला लागला, खूप चिडचिड करायला लागला, मला खेळायचं नाही, मला खेळायचं नाही, कारण त्याला ते समजतच नव्हतं, त्याच्या म्हणजे डोक्याच्या बाहेर गेलं सगळं तिथे गेल्यानंतर. पण हा त्याचा पहिला अनुभव होता. हारणं किंवा जिंकणं काय ते महत्त्वाचं नाही आहे, पार्टिसिपेट करणंसुद्धा महत्त्वाचं असतं आणि याच्यातच माणूस शिकत जातं. तर त्याला मी घरातून जाताना सांगितलं होतं, जर तू ट्रॉफी जिंकला तर तुला मी शूज घेणार आहे आणि जर नाही जिंकला तर नाही घेणार. मग त्याला अजून जास्त वाईट वाटायला लागलं की मी हारलो आणि मला आता शूज घेणार नाही. पण मी खरंच त्याला शूज घेणार नाही आहे सध्या तरी, कारण त्याला ते समजायला पाहिजे ना जिंकण्याची जिंकणं किती महत्त्वाचं आहे ते. त्यामुळे आम्ही त्याला सध्या शूज घेणार नाही आहे. आणि प्रश्न पैशांचा नाही आहे, तो अजून जास्त स्पिरिटने स्पोर्ट्स स्पिरिट त्याच्यामध्ये यावा आणि खूप छान अजून त्याने खेळावं म्हणून मग मी त्याला म्हटलं की तुला मी आता शूज घेणार नाही, पुढच्या महिन्यात ज्या वेळेला तू मॅचेस जिंकशील त्यावेळेलाच मी तुला शूज घेणार आहे. तर मग अशा पद्धतीने आम्ही त्याला थोडंसं ब्लॅकमेल केलेलं आहे. अशा पद्धतीने त्यांचे तीन राऊंड झाले आणि तिन्ही राऊंडमध्ये त्याला काही गोल करता आला नाही, त्याच्यामुळं त्याला वाईट वाटत होतं. पण आम्हाला काही नाही वाटलं एवढं, कारण पहिलीच वेळ होती त्याची, त्यांनी पार्टिसिपेट केलं ते म महत्त्वाचं आहे, तो खेळला तेच महत्त्वाचं आहे एवढ्या मुलांमध्ये. आणि मग त्याच्यानंतर ना त्यांनासुद्धा मेडल दिलं टीचरांनी, कारण तो खूप जास्त रडत होता आणि बाकीची त्याच्याबरोबर होते ती त्या टीमलासुद्धा त्यांनी मेडल दिलेले आहेत, ट्रॉफी बाकीच्यांना भेटलेली आहे. आणि मला असं वाटतं की शाळेबरोबर इतर आणि त्याची तिथे सगळ्या पॅरेंट्ससोबत ओळखच अशी झाली की हा खूप जास्त रडत होता की त्याच्याकडून गोल नाही झाला की तो रडायचा आणि ग्राउंड ग्राउंडमधून बाहेर यायचा. त्याच्यामुळे त्याला खूप जास्त सगळेजण हसत होते तिथं, कारण त्याला असं वाटायचं की मला गोलच करता येत नाही आहे. पण त्याला ते समजलं नव्हतं, तो कन्फ्यूज झाला होता नवीन ग्राउंडमध्ये. पण त्याने त्याचा म्हणजे पूर्ण प्रयत्न केला खेळायचा आणि त्याच्यानंतर मग त्याला मेडल भेटलं. आणि तो खूप उशीर झाला होता, कारण माझ्या तर मनात ते घरात राहिलेली सगळी कामच होती, कारण मला ते असं सोडून गेले होते, त्याच्यामुळं खूप म्हणजे कसं तरी होत होतं, कधी घरी जाऊन सगळं काम आवरेन असं झालं होतं मला.
मग त्याच्यानंतर युगचं मेडल वगैरे घेतलं आणि थोडं तिथं सरांशी आम्ही बोललो, त्यांना सांगितलं की काय कन्फ्युजन झालं होतं त्याचं आणि कसं काय त्याचे गोल वगैरे झालेले नाही आहेत ते. आणि खूप छान आहे अकॅडमी आणि खूप छानसुद्धा टीचर तिथले शिकवतात आणि मुलांना अभ्यासाच्या व्यतिरिक्त अशा ॲक्टिव्हिटी पाहिजेतच, काहीतरी ॲक्टिव्हिटी पाहिजे. आणि इथं जास्त तो मुलांसोबत बाहेर खेळायला जात नाही म्हणून आम्ही खास करून त्याला फुटबॉलची अकॅडमी लावली आणि त्याला खेळायची जास्त आवड आहे क्रिकेटची आणि फुटबॉलची, म्हणून आम्ही ही अकॅडमी लावून घेतलेली आहे त्याच्यासाठी. आणि मग इथं छान असा त्यांनी सर्व मुलांना मेडल वगैरे ट्रॉफी दिल्या आणि खूप छान वाटलं. मग घरी आले, घरी आल्याच्यानंतर ड्रेस वगैरे चेंज करून सगळं आवरून घेतलं आणि जी काही पहिल्या घासून गेलेली भांडी होती ती पहिल्या रॅकला लावून घेतली. आणि त्याच्यानंतर मग आज काही स्वयंपाक वगैरे नव्हता, जे होतं तेच खाल्लं सकाळचं. त्याच्यानंतर जास्त काही केलं नाही आणि तेवढी सगळी भांडी घासल्याशिवाय मला काही झोप लागणार नव्हती. त्याच्यानंतर मला पुढचं काही त्याच्यात शूट करता आलं नाही म्हणून मी डिरेक्टली दुसऱ्या दिवशीचं तुम्हाला दाखवलेलं आहे. कारण रात्री सगळी भांडे घासून मी ते एका कपड्यावरती सगळी रात्रभर वाळत ठेवली होती, प्लास्टिकचे डबे वगैरे जे आहेत ते. आणि जे काही त्यातले प्लास्टिकचे डबे खराब झालेत ना ते मी तात्पुरते ठेवणार आहे. मिशोवरून मी एकसारखे थोडेसे एकाच कलरचे डबे मागवलेले आहेत, जे की डाळी वगैरे ठेवण्यासाठी यूज होतील म्हणून त्या मागवल्या आहेत मी एकसारख्या. तर त्या मांडणार आहे. त्या जेव्हा येतील तेव्हा मी त्याच्याबरोबरचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन सेपरेट, त्यामध्ये सगळं तुम्हाला दाखवेन किती आलेले आहेत आणि किती प्राईस होती त्याची ते. तर इथे मी सगळे स्टीलचे भांडे वगैरे आता घासून सगळे लावून घेतलेत. त्याच्यानंतर एवढे भांडे मला अजून घासायचे होते.
त्याच्यानंतर.
नंतर मला एवढे सगळे भांडे घासून घ्यायचे आहेत आणि हे सगळे भांडे घासून झाल्यानंतर मी ज्या त्या बरण्या आहेत ना त्यासुद्धा घासून घेणार आहे. जसं की मी ते नवीन बरण्या मिशोवरून मागवलेले आहेत ना ते लावणार आहे, पण तात्पुरतं हे कुठं ठेवणार सामान, कारण ते येईपर्यंत तीन चार दिवस जाणारच आहे. त्याच्यामुळं मी तोपर्यंत हे सगळं घासून घेणार आणि आता हे सगळं मी वाळत बेडशीटवर ठेवणार आहे आणि आत्ता लावणार नाही आहे, सकाळी लावणार आहे, कारण आता खूप उशीर झाला आहे, दहा वाजून गेलेले आहे. तर म्हटलं घासून सगळं ठेवावं, कारण रात्रभर त्याचं छान असं पाणी नितळून कोरड्या होतील त्या, मग सकाळी आपलं सामान भरून ठेवता येईल. आणि त्यात उद्या आहे संडे, तर मग म्हटलं संडेचं काय यांना सुट्टी आहे का किंवा नसो काही फरक पडत नाही, मला तर माझं सगळं काम करूनच घ्यायचं आहे. तर जे वुलन मॅटचे व्हिडिओ होते ना ते खूप दिवस झाले आले नव्हते, तर ते येतील लवकरच, तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. एवढे भांडे घासून मी रात्री ठेवले होते, त्याच्यानंतर सकाळी मी उठून सगळं आवरून थोडं बाहेर चालले होते, माझं काम होतं म्हणून. त्यानंतर घरी आल्यानंतर पुन्हा ती सगळी भांडी वगैरे लावून घेतली आणि सगळं काम करून घेतलं. स्वच्छ सुंदर आणि लखलखाट माझं किचन झालं होतं. कोणत्याही डब्याला किंवा वस्तूला भांडे घासल्यानंतर हात लावायची बिलकुल इच्छा नव्हती आता, कारण ते खूप छान दिसत होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी मला सपोर्ट करत राहा.